दोन करू?
तो तो दाखवा आधी.
दोन डझन?
नको, एकच डझन द्यायचे. एकच. कसं देऊ? 950. हा उद्या जत्रा आहे ना इकडे मोठा.
सॉफ्ट आहे खूप.
सॉफ्ट दिसतो.
<laughs> हे घ्या.
नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातलं पहिलं गुरुवार असल्यामुळे आज आम्ही बाजारात दिलो कुडाळच्या. आज गर्दी असते बाजारात, उद्या पहिलं गुरुवार असल्यामुळे. बघूया आपल्या काय काय साहित्य घ्यायचं लक्ष्मीपूजनसाठी. बाजारात दिलो आम्ही, गर्दी बघ किती आहे, गाडी अडकल्यात त्यासाठी आम्ही इथे अडकन रावले. वास येता गोलम्याचो. जाऊया आपल्या त्यासाठी जाऊचा भाजी आणि बघू. ईशा माझ्यासोबत.
मला कमी झालाय कांद्याचा भाव.
बंद केला.
नाही, मगाशी बंद केलेला, आता चालू केला.
हे बघा इकडे सगळे कांदे बटाट्याचा मार्केट दिसता. पहिला इकडे भाजी वगैरे होती वाटतं लास्ट टाइम मी तेव्हा, आता सगळे कांदे बटाटे दिसतात.
इकडे भाजी आहे.
यासाठी भाजी आहे, आपण खाली जाऊन भाजी आणि घेऊया. इकडे घेऊया नको, वजा होता म्हणून.
शॉर्ट ट्राफिक खूप झालं, आज गर्दी आहे बाजारात.
उद्या पहिलं गुरुवार असल्यामुळे आज गर्दी आहे बाजारात.
आज बाजार आहे ना, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला.
बघूया काय काय घेऊचा आपल्या. उद्याची सगळी तयारी करूची आणि आज सगळं सामान घेऊचा, फळा वगैरे. त्याच्यामुळे खालच्या बाजारात जाऊन घेऊया, वरती आपल्या काय घेऊचा नाही, वजं होतं म्हणून. हे बघा फळांचे वगैरे खूप दुकानं आली आहेत बाजारात. आपण फळा वगैरे घेऊया, पण खाली जाऊया आधी.
इथून गावठी बाजार स्टार्ट होतो. हे बघा कोंबडी, गावठी कोंबडी.
गावठी कोंबडी दाखव ना जवळ जाऊन.
प्रकार प्रकार प्रकार
कशी?
कसे ते?
350. 350.
350 रुपये एक कोंबडा. तुमचा प्रकार वेगळा आहे काय?
गावठी आहे गावठी. गावठी कोणाच कसं देऊ? 950. हा उद्या जत्रा आहे ना इकडे मोठा.
सॉफ्ट आहे खूप.
सॉफ्ट दिसतो.
<laughs> गर्दी बघा किती आहे आज, खूपच जास्त गर्दी आहे बाजारात.
वाटल्यास फोन असं जवळ पकडा, आवाज आला पाहिजे ना.
पण आज वातावरण एकदम मस्त आहे ना, नाही ऊन नाही लागत आहे म्हणून बरं वाटतंय जरा चालायला बाजारात.
खाली इलो आम्ही आता, बघूया काय काय घेऊचा माका आता. देवीची साडी वगैरे घेऊची आहे.
माणसांपेक्षा जास्त गाड्या झाल्या.
हो, बघूया काय काय घेऊचं आता, घेऊया पटपट जाऊन. आपल्या पाती वगैरे सगळं घेऊचा, फुला फळा. अजून दुकानं लागायची आहेत खूप.
50 40 ए घ्या, 40 लावली, 30 लावली बाई. बोल का कोणती तू आता बाई? या किती घ्या, चला घ्या भाऊ, 40 रुपये.
ती घे.
हा डायरेक्ट 40 रुपये, 30 रुपये.
बघूया केळी कशी आहेत.
ती 40.
बरी आहेत केळी पिकी, घेऊया.
किती बाई? 2 डझन?
नाही.
हा इधर आण. 2 करू?
तू दाखव.
2 डझन?
नको, एकच डझन द्यायची.
हा
एकच.
50ची 15 घे. या या 15 किलो येते.
कसे ते?
या 40 रुपये डायरेक्ट, 40 रुपये, 30 रुपये डझन किलो. या या दादा, दोघाही दादा 50 बेचता दादा, पुढे गेली दादा. हा डायरेक्ट 40 रुपये. या 4 केली थोडा बस. 100 रुपये द्या. चला 4 बुधवार इधर ही या बाई.
ईशा भाऊ कानातल्याने घेता, ते कुठचे आवडतात?
या केळी घ्या, 40 रुपये.
मोठे मोठे कानातले आवडतात ते का?
काय काका कसं आहे?
साडी बघूया. 250 रुपये. पण बरी आहे ना साडी विचार.
ही साडी कशी आहे ती हिरवीवाली?
कुठली?
ती हिरवी. हा ती पण.
150 रुपये.
आणि ती वाली?
ते पण वेल्वेटची
हा वेल्वेट.
180ला.
180.
150 वाली आहे. हो वेल्वेटची आहे, भारी वाली.
वेल्वेटची आहे.
ते घे ना साधी घे, ते घे 70, 60 रुपयाला घे.
180.
इकडे कमी करतो.
ती पण आहे त्याच्यात ग्रीन आणि पिंक. क्लिप्स बघूयात आपण. हे बघा इथे झुमके पण आहेत.
कट करूची. हे बघा, सगळा बारीक करून देतात एकाच मशीनने.
वजह कुछ नहीं बा, वजह कुछ नहीं बा बाबू, वजह एक बाटे।
हे बघा,
हाँ, कि जब पंचायती के अंदर हो गई बाटे, हाँ, सारा गांव जान
कट करायची इथे ना, ह्याच्यात कांदा वगैरे घालायचा आणि तो
घेत किती रुपये विचार?
के माला बाप माई बाप के खर्चा कोई पैसा तो से लेता नहीं 100 रुपये
कशी आहे ही काका, कशी आहे?
100 रुपये.
100ला.
तो हमके चाहिए ना,
कलर्स आहेत वेगवेगळे.
बस ये वजह कुछ नहीं ना तोहरे ऊपर कोनो कर्जा बा ना पैसा बा।
भारी मशीन आहे. जाऊया, आपल्या कसला घेऊचं ना आपण साडी आणि घेऊया आणि जाऊया घराकडे. हे बघा, आम्ही चुरून खोदलो तेवढं मोठं चुरून ना, किती रुपये विचारूया.
हा सुरण पाव किलो.
किती रुपये चुरून? ह्यो मोठं 500 रुपये, मोठं 500 रुपये, खूप मोठं आहे ह्यो. बघा, एक 350 आणि एक 500 रुपये. बघा, जाऊया आपण पुढे.
हँडमेड लाडू. हे मध्ये पण चांगली होती ह्याच्यात.
कशी हो साडी?
काय देवताय? तेवढं लहान मोठं बटाटा एवढी पुरात काय घ्यायची, मोठी देव नाही, एवढी देव 120.
आपण घेतलेली आहे साडी. हे बघा फुलांचा बाजार. फुलं बघून एकदम प्रसन्न वाटतं ना.
बोलली
हे पण एक साडी देवीला. फळं बघा. आम्ही परत आतमध्ये जातोय फळं घ्यायला.
कशी आहे ती?
100ला 1.25 किलो.
100ला 1.25 किलो. गोड आहे. कशी करते बघ.
कांदे कसे?
खाऊन बघा गाईज, असंच आपण सगळ्या शॉपमध्ये खाल्लं एक एक घेऊन तर आपलं पोट भरेल.
झालं का?
असंच एकेका दुकानात खात जायचं एक एक फळ.
तुला पाहिजे? घ्या दादा.
सगळं घेते काय ग? वा वा, ये इसको बोलते हैं लूटना, इसको बोलते हैं लूटना.
दादा आमका सगळा दिले.
<laughs> दादा खूप चांगले होते, त्यांनी सगळंच दिलं आम्हाला.
येत नाही घेते मला.
हे बघा आम्ही घेतली आहेत फळं.
नंतर खाऊया एसटीत बसून.
<laughs> एसटीत खाण्याचा काहीतरी वेगळाच आनंद असतो. असं फक्त एक फळ घेतलं, आम्हाला अजून 5 फळं घ्यायची आहेत. एक फळ घेतलं ना, अजून 4 फळं घ्यायची आहेत.
नाही, ही खाण्यासाठी.
ओके, ही खाण्यासाठी घेतलेली फळं आहेत. गौरीला जास्त वाटतं संत्र आवडतात म्हणून तिने जास्त संत्र घेतले. बघा आम्ही बरोबर ओळखलं.
मला सगळी फळं आवडतात, सगळी.
जेवढी पाहिजे तशी गर्दी अजून झालेली नाही आहे बाजारात, कारण आधीच्या बाजारात जेव्हा मी आलेले तर दुपारपर्यंत असं फुल पॅक, जागा पण नसायची चालायला. हे बघा इथे पण आहेत मुकुट,
कसं आहे? मोठं आहे तुझ्यापेक्षा. आपल्यात मोठं होतं, मोठं भेटत नाही.
छोटे आहेत इथे, ते आपल्याला मोठा पाहिजे. हे बघा मुलांचे शर्ट्स आहेत, भाजी भाजी. स्कार्फ बघत होते मी मगाशी, पण हवे तसं नाही भेटत आहेत. हे बघा इथे वेणी मस्त आहेत ना, वेणी, देवीची वेणी.
कसे दिला?
मुकुट बघा चांदीचं सारखं, चांदीची पण आहेत.
50. आणि ते पाठीमागे असती.
ते किती? येते 500.
सगळ्या पिंक गोष्टीच आवडतात मला, म्हणून मी सगळं पिंकच बघते.
50 ला.
50ला.
खारी बिस्किट, खारी बिस्किट बघा, खारी बिस्किट, खारी बिस्किट घ्यायचं तुला?
हा घे.
जिरा बटर कुठलं आहे आपले?
कसं देणार तरी किलो?
जिरा बटर आहे? छोटे वाले आहेत का? छोटे वाले आहेत? हे बघा. आणि हे कसं आहेत? 40 रुपये पाव किलो आहेत.
खारी हे बटर नाही, खारी आणि फरसाण
काय घेते?
40 आणि 70 झाले.
मी मागच्या व्हिडिओ टाकलेला काय युट्यूबला, मला सुकोवाडमध्ये दोघं तिघं सांगत होते.
हो बघितला. काय 20 ते घेतलं तुम्ही.
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, आमच्या म्हणजे गौरीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे आपलं
काय नाव ते?
सांग नाव.
Gauri Lad vlogs.
काय बोलले तुम्हाला?
व्हिडिओ तुम्हाला तुमचा बघितला, तुमचा व्हिडिओ ते बघत असतील म्हणून. एकच पुरी ना ताई?
हा कसे आहे?
ती 40ची आहे.
40 रुपये.
घ्या ते राहू दे.
काकाने आपल्या 30 रुपये दिले ना.
बापरे,
Thank you.
ताई नाव काय म्हटलं?
Gauri Lad vlog.
Gauri Lad. ठीक आहे.
काका खूपच चांगले आहेत एकदम, आम्हाला फ्रीमध्ये दिलेले आहे त्यांनी. तिकडे जायचंय ना?
फळं घेऊया, जाता जाता वाटेत घेऊया, गरमी झाली.
बरं बघूया, तिकडे नाही आहे. तर हा फायदा होतो आम्हाला गाईज, असं लाईक कोणतरी असं फ्रीमध्ये काय आम्हाला मगाशी संत्र पण भेटलेलं.
कसलं भारी वाटतं ना.
असंच तुम्ही पण ब्लॉग करा तुमचे आणि टाकत जावा, म्हणजे तुम्हाला पण फ्रीमध्ये गोष्टी भेटतील.
येस, आपला एक फायदा झाला,
एक काय छान फायदा झालाय मस्तपैकी, बरेच फायदे होतात, डिस्काउंट भेटतो.
डिस्काउंट भेटला. आता भाजी घेऊया,
ही बघा भाजी, भाजी घ्यायची आहे, भाजी भाजी
भाजी फळा नको. कशी भाजी ताई?
काजू बदाम
हे 50 रुपये ताई. बरे आहेत बघ. रात्री भिजत ठेवा, सकाळी खायचे. हे देव खजूर आहे 40 रुपयाला. हो, बरे आहेत. रोज सकाळ खायचे. हो खाऊन.
परत एक फायदा
<laughs> फ्री मध्ये आम्ही सगळ्यांना.
तुला
नको नको मला नको, मी नाही खात, नाही खात.
टाकून तर बघ.
माझ्यासाठी द्या देशील.
करून टाक, करून टाक,
<laughs>
या खा.
करून टाक.
बस, thank you.
देऊ चांगले आहेत बदाम बरे आहेत, मस्त आहे.
हा
खजूर बी आहेत, बदाम आहेत, मनुके आहेत, काळी मनुके आहेत.
गोड आहेत
50 रुपये पॅकेट बदाम.
हो, बदाम के आहेत बदाम.
बदाम, 50 रुपयाला आहे.
अभ्यास केला सगळं ध्यानात राहणार. होय.
तसं पण राहू नाही, बदाम नाही.
दोन घेते.
दुसरा आणि काय पाहिजे?
बदाम
बदाम बरी, डोकं शांत राहते. सगळे अभ्यास केल्यासारखं नसा राहणार.
घेते तू?
ठीक आहे, एक पाकिट फ्री दे.
20 रुपये द्या.
धर. घे, 100 दे. घे भवानी, घ्या.
100चे नको,
घे भवानी, घ्या. चांगलं चोवीस नाही घे.
50 द्या.
50 वर एक पॅकेट फ्री देत असतं देव. मग आमका नको.
हे दे खजूर.
हो घेऊया.
धर धर, घे घे. पोटाला काय आहे, चांगलं असतं घाला मॅडम तुम्हाला.
50ला परत एक पॅकेट फ्री भेटलेला आहे आम्हाला.
50च्या एका पॅकेटवर एक पॅकेट फ्री.
खजूर गोड आहेत, खजूर पण गोड आहेत आणि मनुका पण गोड आहेत.
ए तुला विचार मैत्रिणी पाहिजे का? काय काय देऊ?
काजूचं कसं आहे?
खजूर 40 रुपयाला. खजूर खाल्ल्यावर ताकद येणार ना? खजूर बरे आहे.
खजूर पण बरे होते, बोलतायत ते काका, खजूर पण बरे आहेत.
आणि फायदा करून घेतलं.
आम्हाला आज 3-3 फायदे झालेले आहेत ब्लॉग करण्याचा फायदा. हे विचार, फळं कशी आहेत? फळं कशी आहेत काका?
फायदा पडवते.
60, 70, 80.
बोला. 60 रुपये लावतो का? हां बोला.
60ला देत आहेत ते.
ते 50 60.
हे हा वाला.
बोला. हे सर वाटो वाटो वाटो.
हे घेऊ. या चेंज करा काका या वरचा.
ते बरं आहे ना, चांगला घट
नको दुसरं द्या काका.
नाही.
चला, फळं झालेली आहेत घेऊन आमची.
अजून एक काय घातलाय का? अरे यार किती पैसे
गौरीकडे पैसे संपलेले आहेत गौरीचे पण.
नाही आहे
<laughs> पैसे दाखवून फ्लेक्स करत आहे गौरी. <laughs>
10 रुपये सुट आहे.
नाही म्हणूनच तुमचे 100 रुपये दिले.
70 वाले 60 नको, 10 रुपये.
हे घ्या.
सुट्ट्या पैशांचे खूपच वांदे होतात. सुट्टे पैसे सगळ्यांना सुट्टे हवे असतात.
आता काय घेऊचं राहिलं? फुला घेऊची राहिली पाती. आणि
आता फुलं आणि भाजी घ्यायची आम्हाला. फुलं आणि भाजी बस झालं.
कशी पेंडी दिला?
20 रुपये. 20.
सगळ्यांना 20 रुपये जा.
चांगला हा कोथिंबीर बरे आहे, सुकी आहे, तरतरीत आहे, पाणी लागलं नाही काय नाही, दोन दोन रोख.
मेथी कशी दिला?
नाही ते 20 रुपयाला आहे.
नको नको, कोथिंबीरच द्या.
हे का 30 द्यायचे, चल 30 द्या.
हा परत एक फायदो, 30क 2 पेंडये भेटले.
<laughs> कुडाळची लोक खूपच चांगली आहेत,
खाऊन जा आता कसं कसं द्यायचं घे. एकच रेट सांगायचं ना.
एकदम असे फ्रीमध्ये देतात लोक, दयाळू आहेत एकदम, दयाळू पण आहेत आणि असे मन त्यांचं मोठं आहे माणसांचं कुडाळातल्या.
त्यांका फायदो असता उगाच
<laughs> पण तरी देत आहेत बिचारे, देतात तरी. काय काय लोक देत नाहीत, काय काय लोक भाव पण नाही कमी करत.
तुझे म्हणून कमीच खाल्लंय. पडली,
<laughs>
एक पडला.
गौरी गौरी मनुका जास्त खाते जरा.
हो यार, म्हाका आवडतात मनुका बदाम.
माझ्या वाटणीचे पण तिनेच खाल्लेत सगळे.
ए 3 घातले तोंडात तुझ्या.
<laughs> मला फक्त 3 दिले, तिला काकांनी 10 मनुका दिले असेल, त्यातले मला 3 दिले फक्त तिने.
10 पेक्षा जास्त.
<laughs> 10 पेक्षा जास्तच ना. वा,
त्या काकीत जायचं. ए
हे तुला कोणी ट्रिप्स ट्रिक्स.
बेगीन येलास? हो, काय एसटी दिसत नाही ना.
ही काकी गौरीच्या ओळखीची आहे, ही काकी गौरीच्या ओळखीची आहे आणि फुलं एकदम ताजी आहेत.
फुलां घेऊची बघा, एकदम मस्त पाठी घातल्या ना काकी.
बिचाऱ्या उन्हात बसल्यात,
हलकी पण आहे एकदम.
ऊन लागतंय त्यांना खूपच जास्त.
कशी दिलं काकी?
हे बघा,
एकच होईल.
ती नको, ती सोनियाई नाही माका सोनियाई होई.
बघा
ती 100 नाही देत माका.
घेतलेली आहे एक वेणी गौरीने
काकी पिशवी द्या.
हो.
30 रुपयाला.
हा,
ते गिरायकाक देऊन माका जमतो ना. हे घे, ते लक्ष्मी एक गुलाब घातलं, एक गोंडू घातलं.
संध्याकाळची एसटी न्यूज एसटी जातलो.
चला झालं, भाजी घ्यायची अजून आम्हाला, फुलं घेऊन झालेली आहेत आमची फायनली. भाजी घ्यायची आहे अजून, भाजी बघूयात काय भेटते आता ती. का आम्ही सामान घेतलंय एवढं सगळं फळं आणि आता आम्ही जातो इकडे अगरबत्ती घ्यायला. अगरबत्ती तिकडे मला तिकडे पण होती अगरबत्तीवाला, पण आम्ही आता पुढे आलो आणि आम्हाला परत पाठी जायला कंटाळा आलाय, म्हणून आम्ही आता इथे बघतोय अगरबत्ती.
ही कशी आहे?
30 वर 30, 25, हे 50, 70. यामधले का नाही आमच्याकडे आहे.
ही किती आहे तुला?
50, हे पण 50.
लव्हेंडर बॅग जड झाली माझी.
सगळं सामान भरून बॅग जड झाली.
लव्हेंडर आवडतं माका.
गौरीला लव्हेंडर आवडतो. लव्हेंडरवाली
किती घालू तो?
60 रुपयाचा बॉक्स आहे.
तेवढीच येते ना तू.
बॉक्सचे जास्त पैसे, 10 रुपये वाटतं. पण घेतलेली आहे अगरबत्ती.
तो दुसरं धूप येतं का डबीवालं येतं काळो काळो तो?
हो बा.
कसलं नाव कसलं
ती होती नाही, त्याच्या पॅकेटमध्ये आहे.
कुठला तो गोलवाला असतो तो छोटा
नाही, एवढी डबी येते पूड असतं काही.
बघा, ह्याचा पण सुगंध राहतो जास्त वेळासाठी. हे कितीला आहे?
पिशवी देता.
50 रुपयाला एक पॅकेट ठेवायला.
500 रुपये संपले.
चला आता गौरी पार्टी देणार आहे. ज्यांना ज्यांना हवी आहे ते लवकर या इथे. आमचं लोकेशन सांगतो आम्ही तुम्हाला.
उद्या व्हिडिओ उद्या अपलोड होतो.
<laughs> हे बघा, छोटी पिंडी आहे शंकराची.
चला.
आर्टिफिशियल. आम्ही आता स्टँडला जातोय. आमचं सगळं सामान घेऊन झालेलं आहे आणि आम्हाला परत 11ची बस पकडायची आहे गौरीला. ही पिगी बँक घ्यायची आहे मला. आधी पिगी बँक घेऊया आपण आणि मग नंतर स्टँडला जाऊया. आता परत पाठी जावं लागतं आम्हाला. आम्ही जाम थकलेलो आहे. हिचा चेहरा बघा किती घामाने भरलेला आहे. आम्ही जाम थकलो आहे. एवढा बाजार फिरून आम्ही थकलो आणि आम्ही एवढं कमी सामान घेतलं आहे बाकीच्यांच्यामध्ये. बाकीची जी लोकं येतात, आजोबा आजी वगैरे, ती लोकं एवढं सामान घेतात, ते काय करतात, ते कसे एवढं सामान घेतात आणि कसं बाजार करतात. त्या नॉवेल्टीमध्ये जातो आता आम्ही, कृष्णा नॉवेल्टी.
वेगळं पैशाचा डबं भेटलो आपल्या. ते दाखवतात. तर 10 रुपये दे. आपलेच पैसे घालून दाखवतात दादा. पैसे अडकतील.
ह्याच्यात पैसे घातले दिसणार नाही, पण डिझाईन मस्त आहे ह्याच्यातली आतली.
हे बघा कसं हा दिसता. आतमध्ये घातलं म्हणजे दिसणार नाही बघा. खाई गेले. लगेच हात घालून काढता सुद्धा. रावण देते येणच नाही तर. अडकले पैसे.
तुमचेच पैसे शेवटी.
कोणा कळायचं पण नाही, पैशाचा डबा बाहेर ठेवलो तरी फसाक जाता. किले दाखव. हे बघा, आत बाहेरून असं दिसता, आतमध्ये पैसे गेले की दिसणार नाही. इकडे कोणतरी येईल पैसे मागा. एक होय तसं भेटाक नाही डबा, म्हणून दुसऱ्या दुकानात चालला. बघा, ईशाची आवड मस्त आहे, भारी आहे ना, मस्त वाटतं. 60 रुपये.
10 रुपये. हा बघा, बघा, बघा. ठीक आहे, माझ्यासारखा. व्हिडिओ कॉल आहे जो आम्ही बघत होतो तो कटर घेतलाय.
येस, आजोबांनी घेतले नाही या. कापून बघ आणि माका सांग.
हा, मी रिव्ह्यू नक्की सांगेन तुम्हाला, म्हणजे तुम्ही पण घ्या.
जाऊया बसूया.
बसतो आम्ही आतमध्ये. मला फोन द्या तुमचा.
आता गाडी येणार.
तुमचा फोन द्या मला, मी गाडीने जात नाही, मला कॉलेजमध्ये जायचं.
तो फोन माझा
आणि तहान लागली आहे मला बाबा.
मी पाणी देते ना, चल. आई चला.
जाते मी हिला सोडून. काय जाते मी बाय.